नमस्कार मंडळी, आज आपण करतोय वालपापडीची भाजी किंवा वालाच्या शेंगांची भाजी. करायला अशी सोपी आहे, घरातल्या साहित्यात तयार होते, झटपट भाजी तयार होते. टिफिनसाठी अगदी मस्त रेसिपी आहे. फक्त जर आपण आदल्या रात्री जर शेंगा तोडून ठेवल्या तर दुसऱ्या दिवशी तर अगदी पटकन भाजी तयार होते. तर यासाठी शेंगा आणल्यावर त्याचे असं देठ काढायचं आणि धाग्यासारखा जो भाग निघतो ना तो काढून टाकायचा, म्हणजे त्याला वाक असे म्हणतात. ते वाक जर काढले तर भाजी जास्त छान लागते. त्यामुळे चिरण्यापेक्षा भाजी मोडून केली शेंगा तर छान होते. आणि वाक जेवढे असतील म्हणजे धाग्यासारखा जो भाग असेल तो निघत असेल तेवढा काढून टाकायचा. त्यानंतर शेंगा छान धुवून घ्यायच्या, चाळणीवर छान निथळून घ्यायच्या. आधी धुवून नंतर तोडल्या तरीसुद्धा चालतील. आणि जून शेंगा असतील तर फक्त त्याची दाणे घ्या. कढईमध्ये तेल गरम केलं, तेल गरम झालं की आपण त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की सात आठ लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि जिऱ्याचा क्रश परतून घेतला. तो परतला गेला की त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धना पावडर घातली. ते घातल्यावर आपल्या वालाच्या शेंगा घालायच्या. गॅसची पॉवर अगदी मंद ठेवायची आणि त्यानंतर आपण मस्त ह्या शेंगा ज्या आहे ना या तेलावर परतून घ्यायच्या. ह्या परतून झाल्या की एक मिनिटानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ घातल्यावर या भाजीमध्ये आपण झाकण ठेवून व्यवस्थित भाजी शिजवायची, म्हणजे आपल्या शेंगा छान व्यवस्थित शिजल्या जातात. तर झाकण ठेवून आपली भाजी शिजली की त्यानंतर थोडासा गूळ घालायचा आपल्याला. वालाच्या किंवा वांग्याच्या भाजीला जेव्हा आपण गूळ घालतो तेव्हा त्याची चव एकदम छान येते. त्यामुळे अगदी थोडासा गूळ घालायचा. गूळ घातल्यामुळे तुमच्या भाजीची चव अजिबात गोड होणार नाही, फक्त चव जी ना आपली छान वाढते, छान एन्हान्स होते. तर आपण थोडासा गूळ घालून घेऊया. अगदी हरभऱ्याच्या दाण्या एवढा गूळ घातला तरीसुद्धा चालेल. आता भाजी अशीही ठेवू शकतात, म्हणजे याला मी शेंगदाण्याचं कूट लावलं आहे. शेंगदाण्याचं किंवा तिळाचं कुठलंही कूट लावलं तर चालतं, परंतु नाही लावलं तर सुद्धा तुम्ही भाजी अशीसुद्धा खाऊ शकतात. किंवा अगदी मुठभर शेंगदाणे घ्यायचे, मस्त भाजून घ्यायचे. भाजल्यावर आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे, फार बारीक करायचे नाही आहे. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये भाजी जेव्हा शिजते, बघा आपल्या भाजीने छान तेल सोडलं की समजायचं भाजी छान शिजलेली आहे. भाजी छान शिजली की हा शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाण्याच्या ऐवजी तिळाचाही घालता येतो, तिळाच्याही कुटाने भाजी अतिशय मस्तच लागते. आणि कूळ पण कूट पण फार घालायचा नाही. आणि मस्त एकदा छान भाजी मिक्स करून घ्यायची की तुमची वालाच्या शेंगांची भाजी तयार आहे. Thank you.